1 ते 7 ऑगस्ट हा इंटरनॅशनल ब्रेस्ट फिडिंग वीक हा साजरा केला जातोय. या आठवड्यात जाणून घ्या ब्रेस्ट फिडिंगचे फायदे. पहिला फायदा, प्रत्येक दुधाचा थेंब हा बाळाची इम्युनिटी वाढवतो. आईच्या दुधात नैसर्गिक अँटीबॉडीज असतात, हे बाळाला संसर्गापासून वाचवतं. दुसरं, या स्तनपानामुळे आई आणि बाळामध्ये दृढ नातं निर्माण होतं. आई जेव्हा बाळाला दूध पाजत असते त्या प्रत्येक वेळेला बाळाला एक सुरक्षितता फील होत असते, त्यामुळे त्या बाळाच्या मानसिक विकासासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तिसरं, आईसाठी हा नैसर्गिक वेट लॉसचा उपाय आहे. स्तनपान करताना आईचं शरीर हे जास्तीत जास्त कॅलरी वापरतं, यामुळे आईच्या पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. चौथं, आई बाळाला स्तनपान देत असताना तिच्या शरीरामध्ये ऑक्सिटोसिन नावाचं हॅपी हार्मोन तयार होत असतं, यामुळे आईची हार्मोन लेवल ही बॅलन्स होत असते. पाचवं, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये मदत मिळत असते. आईच्या दुधामध्ये DHA आणि इतर फॅट्स असतात जे मेंदूच्या वाढीसाठी उपयुक्त असतात. आईच्या दुधा इतकं अमूल्य काहीच नाही आहे. हे बाळासाठी आणि बाळाच्या आईसाठी खूप फायदेशीर आहे. चला तर मग हा आंतरराष्ट्रीय ब्रेस्ट फिडिंग वीक साजरा करण्यासाठी ही माहिती आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया. अशा अजून छान छान हेल्पफुल टिप्ससाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा.